घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
120 किलोमीटर सायकल चालवून केली मतदान जनजागृती. पलूस येथील सायकलपटू बाळासाहेब चोपडे यांचा उपक्रम. कोल्हापूर जिल्ह्यात मे 2024 मध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तसे पाहता सर्व निवडणुकांमध्ये मतदानाचा टक्का कमी झालेला पाहायला मिळतो. शासनामार्फत मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. त्या संदर्भात पोस्टर स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, सायकल रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. पलूस येथील सायकलपटू शिक्षक बाळासाहेब चोपडे यांनी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानाअंतर्गत पलूस ते ज्योतिबा, ज्योतिबा ते पन्हाळगड ते कोल्हापूर अशी 120 किलोमीटर सायकल भ्रमंती केली. कोल्हापूर येथे SSC बोर्डामध्ये इतिहास राज्यशास्त्र मॉडरेटर सभेला गेले असता इतिहास राज्यशास्त्र विभागाचे चीफ मॉडरेटर माने फिबी व सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या मॉडरेटरना मतदान जनजागृतीच्या प्रती वाटल्या. जन जन का यह नारा है, मतदान हमारा अधिकार है, आपल्या मताचे दान आहे, लोकशाहीची शान, अशा प्रकारची घोषवाक्य सांगून मतदान करण्याचे आवाहन केले.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा व मतदान जागृती अभियान या अंतर्गतची सायकल सफर पलूस, ज्योतिबा, पन्हाळगड, कोल्हापूर व परत पलूस अशी परत परत 150 किलोमीटरची सायकल सफर. यामध्ये आपण सध्या वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. आपणही या अभियानात सहभागी व्हा. दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करा. धन्यवाद.